नमस्कार मैत्रिणी, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण अशा प्रकारची फुलं बनवणार आहे. तर ते फुलांना लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती 5 नंबरचे, मी ऑफ व्हाईट कलर घेतलेला आहे. हिरवे मोती 5 नंबरचे, तुंगूस, कात्री आणि सुई. ह्या फुलांची आपण ताटाभोवतीची महिरपसुद्धा करू शकतो. इतकी सुंदर महिरप तयार होते ह्या फुलांची. ती पण मी तुम्हाला 2 फुलं जॉईन कसे करायचे ते दाखवणार आहे. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण सुईमध्ये धागा ओवून घेणार आहे. पहा, हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. हा एवढा धागा ओवून घेतल्यानंतर धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. पहा, ही अशी आपण धाग्याला गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 6 मोती हिरवे ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 6 मोती हिरवे, 1 2 3 4 5 आणि 6. हे 6 हिरवे मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले आहे. पहा, हे 6 मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला ह्याचा गोल बनवायचा आहे. हे पहा, हे 6 मोती ओवून घेतलेले आहे आणि आता गोल कसा करायचा ते मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते. हे पहा, ही गाठ पाडलेली आहे. ही गाठ पाडलेली आहे. ह्याच्या समोरचा वरचा हा जो मोती आहे, गाठीजवळचा हा मोती, ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई काढून घेतल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा धागा ओढून घेतलेला आहे. हा असा आपला इथे गोल तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, पहा, प्रत्येक मोत्यातून आपण सुई परत एकदा बाहेर काढून घेणार आहे, म्हणजे आपला हा मोत्याचा गोल व्यवस्थित असा तयार होईल. हे पहा, मी प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढल्यानंतर आपला हा गोल असा सुंदर असा व्यवस्थित तयार झालेला आहे. पहा, आता काय करायचं आहे मैत्रिणींनो, आपल्याला या गोलाभोवती 6 पाकळ्या तयार करायच्या आहे. तर त्या 6 पाकळ्या कशा करायच्या ते सुद्धा तुम्ही आता लक्ष देऊन पहा. हे पहा, आता मी पांढरे मोती घेणार आहे.
हे पांढरे मोती आपण घेतलेले आहे. आपल्याला सगळ्यात पहिले हा जो गोल केलेला आहे इथे आपल्याला एक हिरवा मोती घ्यायचा आहे. हे पहा, एक हिरवा मोती घेतला आणि 4 पांढरे मोती ओवायचे आहे. हे पहा, 1 2 3 आणि 4. हे 4 पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे 4 पांढरे मोती ओवल्यानंतर आपल्याला परत एक हिरवा मोती ओवून घ्यायचा आहे. किती मणी झाले आपले एकूण? 4 आणि 2 6. आता परत आपल्याला 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 1 2 3 आणि 4. हे 4 पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. आता लक्ष द्या मैत्रिणींनो, एक हिरवा 4 पांढरे, एक हिरवा 4 पांढरे असे आपण मोती ओवून घेतलेले आहे. आता काय करायचं, आपल्याला इथे पाकळी करायची. तर आपण आता ही पाकळी अशी करून घेणार आहे. पहा, हा हिरवा मोती आणि हा हिरवा मोती समोरासमोर आले पहा. आणि आता हा जो आपण एक वरती हिरवा मोती ओवला आहे पांढऱ्याच्या वरती, त्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, ही अशी आपण सुई ह्या मोत्यातून, कोणता मोती गोला जो हे गोल 6 मोत्यांचा गोल केलेला आहे. नंतर आपण पाकळी करताना एक हिरवा मोती ओवलेला आहे. पहा, 1 2 3 4, 4 मोत्यांच्या वरचा हा एक हिरवा मोती आहे, त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढलेली आहे. सुई अलगद बाहेर काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही इथे आपली एक पाकळी तयार झाली. आता ह्याच्या शेजारचा हा जो मोती आहे ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या शेजारचा एक मोती, त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपल्याला परत एक हिरवा 4 पांढरे असे मोती ओवायचे आहे. एक 6 पाकळ्या करायच्या. तर 6ही पाकळ्यांना आपल्याला तशीच सुरुवात करायची. एक हिरवा मोती, 4 पांढरे मोती. हे पहा, 1 2 3 आणि 4, हे 4 पांढरे मोती. आणि आता परत एक हिरवा मोती, एक हिरवा 4 पांढरे, एक हिरवा 4 पांढरे, 4 8 पांढरे आणि 2 हिरवे असे आपल्याला 10 मोती एका वेळेस ओवून घ्यायचे असतात. 1 2 3 आणि 4. हे पहा, हे 4 मोती येऊन घेतले. एकूण आपले 10 मोती झाले. परत आपल्याला हा जो हिरवा मोती आपण ओवलेला आहे हा, ह्याच्यातून आपल्याला सुई अशी परत वरती काढायची. पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अलगद काढायची, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. पहा, ही आपली दुसरी पाकळी तयार झाली. लगेच आपल्याला शेजारच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला परत तिसऱ्या पाकळीला तशी सुरुवात करायची आहे. एक हिरवा, 4 पांढरे, 1 2 3 आणि 4. 4 पांढरे घातले. परत एक हिरवा घ्यायचा, परत 4 पांढरे घ्यायचे. 1 2 3 आणि 4. आपले हे एकूण 10 मोती झालेले आहे. परत मग आपल्याला काय करायचं, हा जो आपण हिरवा मोती होतो वरचा, त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपल्याला शेजारच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. अशा आपल्याला 6 पाकळ्या तयार करायच्या. आता आपल्या 3 पाकळ्या तयार झालेल्या आहे. हे पहा, आता आपण परत एक हिरवा मोती, 4 पांढरे मोती, 1 2 3 आणि 4. एक हिरवा मोती, परत 4 पांढरे मोती, 1 2 3 आणि 4. हे पहा, परत आपल्याला या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ह्याची ताटाभोवतीची महिरप इतकी सुंदर दिसते. मला त्याच्या ऑर्डरी आलेल्या आहे, मी त्या ऑर्डर पूर्ण करते. आता एक शेवटचीच रांगोळी माझी करायची राहिलेली आहे. हे पहा, ह्या 4 पाकळ्या झाल्या. आता परत आपल्याला एक हिरवा मोती, 4 पांढरे मोती, 1 2 3 आणि 4. परत एक हिरवा आणि परत 4 पांढरे, 1, 2, 3 आणि 4. फूल एकदम करायला सोपे मैत्रिणींनो, करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कॉमेंट्स करायलासुद्धा विसरू नका. हे पहा, आता आपण परत ह्या हिरव्या मोत्यातून सुई अशी वरती काढून घेतलेली आहे. ही आपली पाचवी पाकळी झालेली. आता सहावी पाकळी आपल्याला करायची, तर आपण ह्या शेजारच्याच मोत्यातून सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. 5 पाकळ्या झाल्या. आता आपल्याला सहावी शेवटची पाकळी करायची. परत आपल्याला एक हिरवा मोती, 4 पांढरे मोती, 1, 2, 3 आणि 4, हे असे 4 मोती घातले. मग परत एक हिरवा मोती, परत 4 पांढरे मोती, 1, 2, 3 आणि 4, हे असे 4 मोती आपण ओले 10 मोती आपले झालेले आहे. परत आपल्याला ह्या हिरव्या मोत्यातून सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही आपली सहावी पाकळी इथे तयार झालेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. आता पहा मैत्रिणींनो, आता काय करायचं आपल्याला, आता आपल्याला पाकळ्या जॉईन करायच्या आहे. तर पाकळ्या जॉईन करताना आता काय करायचं पहा. आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघाली. आता आपण त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई अशी बाहेर काढणार आहे. पहा, ह्या मोत्यातून काढली. आता आपल्याला पाकळी जॉईन करायची आहे ना, तर पाकळी जॉईन करताना लक्ष द्या मैत्रिणींनो. आता 1, 2, 3 ह्या 3 मोत्यातून हा एक हिरवा आणि हे 2 पांढरे, अशा 3 मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. पहा, लक्ष द्या मैत्रिणींनो, हा एक हिरवा आणि हे 2 पांढरे, अशी आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, 1, 2 आणि 3, 4 पांढरे मोती आहेत ना हे. मग 4 पांढऱ्या मोत्यातून वर मोती आहे त्याच्यातले ह्या 2 मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. हे 2 पांढरे आणि हा एक हिरवा, अशी आपण सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता आपल्याला एक हिरवा मोती घ्यायचा आहे. हे पहा, हा एक हिरवा मोती घेतला. आता लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, आता काय करायचं आहे, आता आपण ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढली, हे 2 पांढरे मोती. तसेच आता आपल्याला ह्या 2 पांढऱ्या मोत्यातून सुई, तसेच इकडचे 3, एक हिरवा 2 पांढरे, तसेच 2 पांढरे एक हिरवा, असे 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची. तर आपला हा एक मोती आणि त्याच्यावरचा एक मोती, अशी आपण सुई बाहेर काढलेली आहे.
हा आपला इथे मोती जॉईन झाला. पहा, इथे आपली गुणाकाराची फुली तयार झालेली आहे. आणि आता पहा, आता आपण ह्या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता पहा, आता परत आपल्याला हा एक मोती गोलातला, त्याच्या पुढचा हा हिरवा मोती, परत 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा एक हिरवा आणि हे वरचे 2 पांढरे, अशी आपल्याला सुई बाहेर काढायची. पहा, आणि आता परत आपल्याला एक हिरवा मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हा एक हिरवा मोती ओवून घेतलेला आहे. आणि आता हा जो मोती आहे, आता आपण इकडनं सुई बाहेर काढली, आता आपल्याला इकडून सुई वरती बाहेर काढायची आहे. इकडून खालती काढली, इकडून वरती. तर हा जो मोती आहे 1 आणि 2, हा 2 नंबरचा मोती, खालून 1 2 3 नंबरचा, वरतून 1 2 3 नंबरचा पांढरा, खालून पांढरा. हे पहा, अशी आपली सुई ह्या मोत्यातून वरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, 1 2 आणि हा हिरवा, अशी ह्या 3 मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ही इथे आपली फुली तयार झाली. आणि आता हा एक वरचा हिरवा मोती, त्याच्यातून सुई बाहेर, सगळ्या पाकळ्या आपल्याला अशाच जॉईन करायच्या आहे. आता हा एक मोती, परत हे 3 मोती, हा एक हिरवा आणि हे 2 पांढरे, अशा 3 मोत्यातून सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, अशी सुई काढली. परत आपल्याला एक हिरवा मोती घ्यायचा आहे. आता आपण इकडच्या पाकळीतून सुई बाहेर काढलेली, पहा इकडच्या पाकळीतून सुई बाहेर काढली. आता आपल्याला ह्या पाकळीतून सुई वरती बाहेर काढायची. तर हा एक मोती, हे 2 पांढरे मोती, त्याच्यावरचा एक हिरवा मोती, असे 3 मोती. हे पहा, इथे आपली फुली तयार झालेली आहे. आता हा एक हिरवा मोती आणि परत त्याच्या शेजारचा एक हिरवा मोती, अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता परत पहा मैत्रिणींनो, हा लक्ष द्या तुम्ही, आपल्याला मोती कसे जॉईन करायचे मध्यभागी पाकळीला. आता 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची. लक्ष द्या, कोणते 3 मोती, हा एक हिरवा आणि हे 2 पांढरे. अशी आपल्याला सुई परत खालच्या दिशेने बाहेर काढायची, इकडून खालच्या दिशेने आणि इकडून वरच्या दिशेने अशी आपण सुई बाहेर काढत असतोय. पहा, ही अशी आपली सुई निघाली. आता परत आपल्याला एक हिरवा मोती ओवून घ्यायचा आहे. हा एक हिरवा मोती ओवला. आता इकडून आपण खाली बाहेर आलो, आता इकडून आपल्याला वरती जायचं आहे. तर हे 2 पांढरे मोती आणि हा एक हिरवा मोती, अशी आपली सुई वरच्या दिशेने बाहेर निघते. पहा, हे 2 पांढरे आणि हा एक रंगीत. पहा, मी तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो, हा कशी सुई बाहेर काढायची आहे ते. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढली. आता आपल्या 3 पाकळ्या अजून बाकी आहे. तर हे पहा, आता हा एक हिरवा मोती गोलातला आणि 1 2 3, मी तुम्हाला नेहमी 3 मोती दाखवते कोणते ते. हां, 1 2 आणि 3. हे पहा, अशी सुई आपण आता खालच्या दिशेने बाहेर काढली. आता परत एक हिरवा मोती आपल्याला घ्यायचा आहे. हे पहा, हा हिरवा मोती घेतला आपण आणि परत आपल्याला 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची. कोणत्या? 1 2 3. वरच्या दिशेने, इकडून खालच्या दिशेने काढली, इकडून वरच्या दिशेने आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढली. धागा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या पाकळ्या व्यवस्थित अशा दिसतात. हे पहा, आता परत आपल्याला हा एक हिरवा मोती, हा एक हिरवा मोती, पहा कोणते कोणते मोती. गोलातल्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली, नंतर आपण पाकळी करताना हा जो सुरुवातीचा एक मोती होतो ज्याच्यातून सुई आपण बाहेर काढतो तो एक हिरवा मोती आणि त्याच्या पुढचे 2 पांढरे मोती, म्हणजे 1 2 3, एक हिरवा 2 पांढरे असे आपण सुई नेहमी बाहेर काढलेली आहे. आता परत आपल्याला शेवटची पाकळी जॉईन करायची आहे, ते लक्ष द्या मैत्रिणींनो. आपण आता ह्या पाकळीतनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढलेली ह्या 3 मोत्यातून आणि आता परत आपल्याला वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची तर ह्या पाकळीतून 1 2 3 हे 3 मोती. हां, लक्ष द्या, 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई अशी आपण बाहेर काढून घेतलेली आहे. तुम्हाला नसेल 3 मोत्यातून जमत तर आधी 2 पांढऱ्यातून काढायची, नंतर हा वरचा हिरवा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, हे आपलं फूल इथे तयार झालेलं आहे. आता आपल्याला गाठ पाडायची, तर गाठ पाडताना पण मी तुम्हाला सांगते गाठ कशी पाडायची. आता इथून आपण सुई वरतून काढणार आहे, ह्या गोलातून आपल्याला सुई बाहेर काढायची. ती कशी काढायची, ही 3 मोत्यांच्या मध्ये जो गॅप आहे हा छोटासा त्याच्यात आणि हे 3 मोती आहे, ही पाकळी आहे, हा पाकळीचा हा गोल आहे, ह्या गोलातून ह्या दुसऱ्या आपल्या हिरव्या गोलातून सुई अशी बाहेर काढली आपण आणि हा जो धाग्याचा गोल तयार झालेला आहे ह्याच्यामध्ये सुई परत आपण बाहेर काढायची आहे आणि अशी इथे गाठ पाडून घ्यायची. पहा, ही अशी गाठ पडली आपली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हा धागा कापून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे फूल जॉईन करायचं. हे फूल जॉईन कसं करायचं तर कसं करायचं मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते मित्रांनो. आता आपण हे 6 मोती इथे घातलेले हिरवे. तर आता आपल्याला काय करता, एखाद्या वेळेस आपल्याला लवकर जॉईन करता येत नाही डिझाईन फुलाची, तर काय करायचं, ह्या 6 पाकळ्या, या 6 पाकळ्यांमधले आपण ह्या दोन समोरासमोर पाकळ्या येतात पहा, अशा अशा समोरासमोर पाकळ्या येतात. आपल्याला ही पाकळी आणि ही पाकळी जॉईन करायची असते. तर काय करायचं, इथे ह्या समोरच्या दोन पाकळ्या आहे दोघी फुलांच्या, तर आपण इथे 5 पांढरे मोती ओवायचे. हा एक हिरवा न होता इथे 5 पांढरे ओवायचे. आलं का लक्षात तुमच्या? ह्या एका फुलामध्ये 5 पांढरे मोती ओवायचे आणि एका फुलामध्ये पूर्ण पाकळीत हिरवा मोती ओवायचा, म्हणजे आपली इथे डिझाईन तयार होते. आता मी तुम्हाला हे फूल जॉईन कसं करायचं ते दाखवते. हे पहा, आता मी हे फूल तुम्हाला कसं जॉईन करायचं ते दाखवते आणि तुम्ही पण असे फुलं तयार करून ताटाभोवतीची महिरप तयार करा आणि मला व्हॉट्सअपला फोटो टाका. आता आपण दोन फुलं मी तुम्हाला जॉईन कसे करायचे ते दाखवते. हे पहा, हे एक फूल घेतलं आपण. आता काय करायचं मैत्रिणींनो, ह्या पाकळीतले हा एक मोती, हा मोती घेतला आपण पांढरा, ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि हे एक फूल, ह्याच्यातला हा मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढल्यानंतर काय करायचं आपल्याला, हे असं बाहेर काढून घेतल्यानंतर ह्या सगळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ह्या पाकळीतले हे सगळे मोती घ्यायचे. अशी सुई आपण सगळ्या मोत्यांमधनं बाहेर काढून घेणार आहे. पहा, 1 2, हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली आणि परत इकडच्या मोत्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढली आणि आता आपल्याला हे मोती जॉईन करायचे, तर ते कसे पहा, तुम्ही लक्ष द्या मैत्रिणींनो. हां, ह्या दोन मोत्यातून पूर्ण त्या पाकळीतल्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे बरं का. आता हे 3 मोती ही अशी आपली सुई बाहेर निघाली. हे पहा, हे झालं आपलं फूल इथे जॉईन. आता पहा मैत्रिणींनो, आता काय करायचं आपल्याला, आता हा जो मोती आहे समोरचा, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपल्याला आता इकडच्या पाकळीतून ह्या सगळ्या मोत्यातून सुई परत बाहेर काढायची. आपण इकडनं काढली, आता इकडनं काढू.
तसे आपल्याला एक एक मोत्यातून सुद्धा सुई जॉईन करता येते दोन हिरव्या मोत्यांमध्ये, पण ते बरोबर दिसत नाही, तिकडनं धागा खूप असा दिसतो विचित्र, म्हणून मी तुम्हाला असं जॉईन करायला दाखवते. पहा, थोडंसं हे जॉईन करायला जड जातं, पण ही डिझाईन छान वाटते. त्याच्याकरताच मी तुम्हाला सांगते, एका पाकळीला आपण पूर्ण एक पाकळी करताना पांढरे मोती ओवायचे, हिरवा न होता, म्हणजे आपले हे फूल सुंदर तयार होते आणि महिरपही सुंदर दिसते. पहा, आता आपण इथे हे फूल जॉईन केलेलं आहे. दिसलं का मैत्रिणी तुम्हाला? हे पहा, असं झालं आपलं फूल इथे जॉईन. आणि आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, ही अशी इथे आपण गाठ पाडून घेऊ. ही अशी सुई ह्या ओलातून बाहेर काढली, ही अशा आपल्या अशा प्रकारचे फूल हे जॉईन झालेले आहे. आणि ही अशी आपली इकडे ताटाभोवतीची महिरप तयार झालेली आहे. हे आपले दोन फुलं जॉईन केलेले आणि हे ताटाभोवतीची महिरप. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद. हे पहा.